संपूर्ण Maharashtra ला आवडेल व तुमचंही नाव होईल असं सांगतो. त्याआधी प्रवास शेती ते उद्योजकतेपर्यंतचा या सिरीजला मागील व्हिडिओ बघून घ्या आणि तुमच्या शेतकरी मित्रालाही पाठवून धान्य संस्कृतीला फॉलो करायला सांगा. आपली सिरीज चालू आहे आणि खूप सारे मेसेज आलेत की हा प्रोडक्ट कसा ठरवू किंवा प्रॉफिट होईल असा प्रोडक्ट सांगा. मी तर सांगतोय, जो आवडीचा विषय असेल त्यालाच प्रोडक्टमध्ये बदला. जेव्हा तुम्ही ठरवलेला प्रोडक्ट तयार होईल, तोही योग्य, क्लीन आणि नीट पॅकेजिंगमध्ये, तेव्हा सुरू होईल खरा प्रवास. तुम्ही स्वतःचा प्रोडक्ट बनवलेला असेल म्हणून त्याविषयी कॉन्फिडन्स, पारदर्शकता, क्वालिटी व पूर्ण माहिती तुम्हाला असेल व याच गोष्टी तुम्हाला पुढे नेतील. सुरुवात स्लो होईल, पण एकदा लोकांना प्रोडक्ट आवडला तर तो शेवटपर्यंत तुमच्यासोबत असतील. सुरुवातीला तुम्हाला तुमचा प्रोडक्ट घेऊन लोकांपर्यंत जावं लागेल. यासाठी माउथ पब्लिसिटी, पॉम्पलेट वाटावे लागतील, डोअर टू डोअर व्हिजिट करावे लागेल आणि सोशल मीडियाचा वापरही करावा लागेल. या स्टेप तुम्हाला संपूर्ण Maharashtra त पोहोचवतील. प्रोडक्ट किंवा ब्रँड लोकांना कळेल आणि आवडेलही आणि तुम्हीही अभिमानाने सांगेल, हा माझा ब्रँड. मग ठरवताय ना आजच तुमचा प्रोडक्ट?